दोन दिवसापूर्वीची एक गोष्ट आहे. एकनाथ शिंदे यांची एका मोठ्या चॅनलवर मुलाखत चालू होती आणि मुलाखत घेणाऱ्यानं त्यांना अचानक प्रश्न केला की आता देवेंद्र फडणवीस यांनी अशी घोषणा केली आहे की महानगरपालिकेच्या निवडणुका भाजप स्वतंत्रपणे लढणार आहे, म्हणजे भाजपची तुम्हाला साथ असणार नाही, आणि दुसरीकडे दोन बंधू राज आणि उद्धव हे एकत्र येत आहेत, तुम्हाला किती मोठा अवमान असणार आहे? या प्रश्नाला उत्तर देत असताना एकनाथ शिंदे मोठ्या थाटामध्ये असं म्हणाले की पडद्यामागच्या सगळ्या गोष्टी या काय तुम्हाला माहीत असतात का? मी तुम्हाला सांगतो की राज आणि उद्धव यांचं आता सगळं काय थांबलंय. म्हणजे एकनाथ शिंदे त्यांच्या स्टाईलमध्ये बोलत होते की त्यांचं सगळं काय थांबलंय. आणि मेळावा झाल्यानंतर स्वतः राज ठाकरे यांनी नाही का सांगितलं की मेळाव्यासाठी एकत्र येणं याचा अर्थ युती झाली असा होत नाही, यावरूनच तुम्हाला काय समजायचंय ते समजून घ्या, अशा थाटामध्ये बोलत होते एकनाथ शिंदे. म्हणजे एकनाथ शिंदे यांना असं दाखवायचं होतं की माझं आणि राज ठाकरे म्हणजे शिंदे गटाचं आणि राज ठाकरे यांचं बोलणं अजूनही सुरू आहे आणि ॲट एनी कॉस्ट कुठल्याही किमतीवर काहीही झालं तरी राज ठाकरे हे उद्धव ठाकरे यांच्या बरोबर जाणार नाहीत, हा पूर्ण कॉन्फिडन्स एकनाथ शिंदे यांना होता. आता काल जी एक मोठी घटना घडली ती म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवस आणि त्या वाढदिवसानिमित्त राज ठाकरे हे थेट मातोश्रीवर पोहोचले. मातोश्रीवर पोहोचले त्या बातमीला दिवसभर कव्हरेज भेटलं. दिवसभर इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये राज आणि उद्धव ठाकरे यांच्या भेटीची बातमी होती आणि बातमी असू पण का नाही, कारण तब्बल वीस वर्षाच्या गॅप नंतर राज ठाकरे हे मातोश्रीवर गेले होते. परत ते तिथे गेले नाही, तिथं उद्धव ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा तर दिल्या, मात्र शुभेच्छा दिल्यानंतर घरी आल्यानंतर राज ठाकरे यांनी एक ट्विट केलं आणि त्या ट्विटमध्ये एक वाक्य असं होतं, ते वाक्य शिंदे यांना टोचणार बोचणार असं होतं. त्यामध्ये राज ठाकरे असं म्हणतायत की आमचे बंधू उद्धव ठाकरे, शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. आता आपल्याला तर माहिती आहे निवडणूक आयोगाने शिवसेना हा जो पक्ष आहे हे जे नाव आहे आणि धनुष्यबाण हे सगळं एकनाथ शिंदे यांना देऊन टाकलंय आणि त्यामुळे काहीही केलं तरी राज ठाकरे यांना आपण गुंडाळू शकतो हे जे मानसिकता एकनाथ शिंदे यांची झाली होती त्या सगळ्या मानसिकतेचा जवळपास फुगा राज ठाकरे यांनी फोडून काढला, त्यातली सगळी हवा राज ठाकरे यांनी काढून टाकली. आणि अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे बघा, एकनाथ शिंदे आणि त्यांचे जे काय मंत्री त्यांचे नेते आहेत हे कसं संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. काल राज ठाकरे हे उद्धव ठाकरे यांना शुभेच्छा देण्यासाठी गेले आणि त्याच्या एक दिवस आधी उदय सामंत मीडियासमोर येतात आणि असं सांगतात की आठ दिवसाच्या अंतरानं मी राज ठाकरे यांच्या घरी जाणार आहे, मी राज ठाकरे यांना भेटणार आहे. आणि पत्रकारांनी विचारलं होतं की कशाला, तर ते म्हणले होते की ना मी खिचडी खाण्यासाठी वगैरे जाणार आहे. आणि हे ते तेच उदय सामंत आहेत ज्यांनी एक महिन्यापूर्वी राज ठाकरे यांची भेट घेतली आणि मग काय तिथं त्यांचं जेवण वगैरे झालं आणि नंतर मीडियाला येऊन त्यांनी असं सांगितलं की मी जेवता जेवताच राज ठाकरे यांना युतीचा प्रस्ताव दिलाय.
म्हणजे काय आहे की एकीकडे मुलाखत देत असताना एकनाथ शिंदे यांना फुल कॉन्फिडन्स आहे की काही झालं तरी राज ठाकरे हे उद्धव ठाकरे यांच्याबरोबर जाणार नाहीयेत आणि वारंवार त्यांचे नेते अशा प्रकारचं माहोल, अशा प्रकारचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत जेणेकरून राज ठाकरे समर्थक कार्यकर्ते आणि उद्धव ठाकरे यांचे कार्यकर्ते यांच्यामध्ये सतत एक प्रकारे संभ्रम निर्माण होईल, सतत शंका निर्माण होईल. मात्र दररोज घडणाऱ्या घटना या अशा काही प्रकारे घडतायत की त्यातून एक निष्कर्ष असा काढता येईल की एकनाथ शिंदे यांचा विषय जवळपास आता हळूहळू संपुष्टात यायला लागलाय. कारण काही दिवसापूर्वीच आपल्याला माहिती असेल की देवेंद्र फडणवीस यांनी क्लिअरली असं सांगून टाकलंय की एक दोन अपवाद जर वगळले तर बाकीच्या बऱ्याच ठिकाणी आमची स्थानिक पातळीवर म्हणजे महानगरपालिकेच्या ज्या काही निवडणुका आहेत त्या निवडणुकामध्ये आमची युती होणार नाही. म्हणजे त्यांनी एक प्रकारे इनडायरेक्टली एकनाथ शिंदे यांना सांगून टाकलंय, तुमचं तुम्ही बघा, निवडणूक कशी लढवायची, कोणाबरोबर लढवायची, कोणाबरोबर युती करायची हा तुमचा विषय, आम्ही तुमच्याबरोबर महानगरपालिकेमध्ये युती करणार नाही. अशात एकनाथ शिंदे यांची अशी धडपड होते की राज ठाकरे हे आपल्यासोबत जरी नाही आले तरी त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यासोबत जाऊ नये, स्वतंत्र निवडणूक लढवावी असा एक प्रकारे त्यांचा कयास होता, अशी त्यांची एक धडपड होती. मात्र राज ठाकरे यांनी काल जो मास्टर स्ट्रोक खेळला आणि थेट मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरे यांची भेट घेऊन वाढदिवसाच्या ज्या काही शुभेच्छा दिल्या त्यातून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांना फक्त एकनाथ शिंदेच नाही तर देवेंद्र फडणवीस आणि संपूर्ण महाराष्ट्राला एक संदेश द्यायचा होता, एक मेसेज द्यायचा होता. तो मेसेज तर जनतेपर्यंत गेला, मात्र खरा मेसेज गेला तो एकनाथ शिंदे यांच्या मार्फत. कारण हेच एकनाथ शिंदे दोन दिवसापूर्वी असं म्हणत होते की त्यांचं चर्चा वगैरे आता काय चालू नाही, त्यांचं सगळं आता संपलंय आणि राज ठाकरे यांना माहिती आहे उद्धव ठाकरे कसे आहेत वगैरे वगैरे असं सांगून कसं तरी करून राज ठाकरे यांना आपल्याकडे खेचायचा प्लॅन एकनाथ शिंदे यांचा होता. मात्र कालच्या भेटीनं तो प्लॅन देखील सपशेल आपटलाय. त्यामुळं एकनाथ शिंदे जवळपास एकाकी पडले. त्यामुळं महानगरपालिकेच्या पूर्वी त्यांनी कितीही नगरसेवकांना आपल्याकडे खेचलं तरी त्यांची लढाई ही भयानक आणि अवघड होत चालली आहे असं दृश्य आता तरी निर्माण झालंय. बाकी या सर्वाबद्दल तुमचं मत काय ते कमेंट नक्की करा. धन्यवाद.